Hi, welcome back to Great Bhet with Gayatri. मी gayatri ghuge bodake तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. सो आज मी कुठे आली आहे, नाव बघून तुम्हाला समजलंच असेल, I love Sinnar मध्ये एक नवीन रेस्टॉरंट आहे जे ओपन झालं आहे आणि या नावाप्रमाणे तिथले पदार्थ देखील तेवढेच चटपटे, स्वादिष्ट आणि खमंग असे आहेत.
Chatoree.
बरं, फक्त पदार्थच नाही या, इथला आजूबाजूचा माहोल, अँबियन्स जर का म्हणालात ना, एक नंबर असा अँबियन्स आहे. इथे तुम्ही फोटोशूट करू शकता, इथे पदार्थ अगदी मनसोक्त असे पदार्थ इथे टेस्ट करू शकता, खाऊ शकता. असा एकंदरीत इथला सगळा माहोल आहे. सो अजून काय हो सांगते, वेट. इथे यायचं कसं? Sinnar बस स्टॉपच्या अगदी बाहेर हे रेस्टॉरंट आहे. बरं, तुम्ही कुठूनही आलात ना की sinnar बस स्टॉपला यायचं आणि अगदी बाहेर एक सेकंद चालत आलात की बस स्टॉपच्या बाहेरच chatoree हे शॉप आहे. बस स्टॉपला अगदी खेटून बर का. सो कुठलाही वेळ न घालवता एकदा तरी इथे नक्की भेट द्या आणि माझ्या चॅनलला जर का अजून सबस्क्राईब केलं नसेल तर एक लगेच सबस्क्राईब करा आणि त्यासोबत बेल आयकॉन नक्की प्रेस करा. चला तर मग आपण आता चटोरीची सफर करूया.
सो सिन्नरकरांसाठी आहे ना इथे एक नवीन chatoree म्हणून ओपन झालाय. जसं मी इंट्रो तुम्हाला आधी दिला ना, तसंच काही इथले पदार्थ आहेत, तसेच काही इथला अँबियन्स आहे. अँबियन्स म्हटलं की एक वेगवेगळं अं, अगदी वेगवेगळं अँबियन्स आपल्या सर्वांच्याच डोळ्यासमोर येतो आणि असाच अँबियन्स इथे आहे. खूप छान आणि मनप्रसन्न असा इथला अँबियन्स आहे, परंतु इथले पदार्थ देखील तसं एक chatoree या नावासारखे अगदी चटपटे आहेत. माझ्या पुढे इथे बघू शकता, अगदी आपण चार पदार्थांचे शूट केले. तुम्ही त्याचे सगळे रेसिपीज म्हणा किंवा सगळं काही अगदी पाहिलं, अगदी व्यवस्थित आणि एकदम उत्कृष्टरित्या ते सर्व शूट देखील झालं. त्याचबरोबर जर आतलं तुम्ही पाहिलं तर अगदी स्वच्छता देखील तेवढीच उत्कृष्ट आहे आणि तेवढीच सुंदर देखील त्यांनी केलं सगळं पदार्थ. प्रत्येकाचे वेगवेगळी डिशेस आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल सिझलर, सिझलर हा पदार्थ जर का आपण पाहिला ना तर सिझलर हा पदार्थ मुंबईमध्ये किंवा जे सिटी आहे तिथे मोस्टली मिळतो, परंतु sinnar मध्ये आता सिझलर मिळत आहे. सिझलर हा युवा पिढीसाठी तेवढाच खूप जास्त मोठा आणि आवडीचा पदार्थ असतो आणि त्याचबरोबर आता सिझलर जर का सिन्नरकरांसाठी sinnar मध्ये उपलब्ध होत असेल तर याहून वावगं असं काहीच नाही. त्याचबरोबर त्यांनी मला छोले भटुरेंची देखील एक रेसिपी दाखवली करून. चाट, चाट हा आपल्या सगळ्यांच्याच आवडीचा, अगदी आवडीचा पदार्थ आहे. माझा देखील खूप आवडीचा आहे. सो मी त्यांना अगदी आवर्जून एक चाटचा पदार्थ करायला लावला आणि उन्हाळ्यात तो उन्हाळ्यात एकतरी कोल्ड्रिंक, सॉफ्ट ड्रिंक झालं पाहिजे म्हणून हे मॉकटेल त्यांनी मला करून दाखवलं आहे. सो इथे माझ्यासमोर आता भरपूर पदार्थ आहेत. सो आपण मोस्टली सिझलर फर्स्ट ट्राय करूया, परंतु त्याआधी उन्हाळ्यात आपण मॉकटेल हे आधी ट्राय करूया.
मॉकटेलची टेस्ट ही खरंच खूप उत्कृष्ट आहे. जर तुम्ही कडाक्याच्या उन्हात जर का आलात आणि मॉकटेल घेतला ना, अगदी शंभर टक्के रेटिंग असे द्याल. त्याचबरोबर आता आपण सिझलर ट्राय करूया. मी सिझलर mumbai मध्ये खाल्लेलं आहे. mumbai मधली टेस्ट आणि आता इथली टेस्ट बघूया आणि मी तुम्हाला सांगते. अमेझिंग असं सिझलर आहे. त्याचबरोबर सिझलरची जर का तुम्ही क्वांटिटी पाहिली ना तर अगदी भरगच्च अशी ही क्वांटिटी आहे. अगदीच एकाला खपणार नाही अशी ही क्वांटिटी आहे. Not only sizzler, बाकी देखील पदार्थ त्यांचे खूप छान छान आहेत. पावभाजी म्हणा किंवा आणखीन अनेक चाटचे पदार्थ यांचे आहेत. त्याचबरोबर त्यांनी मला इथे आता छोले भटुरे दिलेत. आपण छोले भटुरेची देखील टेस्ट करूया. तुम्ही भटुरा हा बघू शकता, एवढा मोठा हा भटुरा आहे. अगदी मला खपणार नाही हे मी शंभर टक्के सांगते. अगदी भटुरे आणि छोले ह्याची टेस्ट देखील खूप छान आहे. हा भटुरा जर का पाहिला ना तुम्ही तर असा भला मोठा हा भटुरा आहे. हा खपणं म्हणजे माझ्यासाठी तरी इम्पॉसिबल आहे, परंतु त्याचबरोबर हे बाकीचे जे पदार्थ आहेत ते देखील खूप छान आहे. त्याची टेस्ट तर मी हंड्रेड आउट ऑफ हंड्रेड देईन. रेटिंग द्यायचं म्हणालात तर दहा पैकी दहा रेटिंग माझ्याकडून तरी sinnar मधील chatoree या रेस्टॉरंट आहे हे जे जिथे चाट पदार्थ मिळतात याला मी देणार आहे. कारण इथले जे पदार्थ आहेत ते अगदी छान आहेत. त्याचबरोबर इथली जर का प्राइस रेंज तुम्ही विचार केला ना तर प्राइस रेंज देखील अगदी रिझनेबल आहे, कारण इथला अँबियन्स हा खूप छान आहे. त्याचबरोबर इथलं जे स्वच्छता त्यांनी राखण्याचा प्रयत्न केला आहे किंवा इथलं जे प्रॉपर डायनिंग म्हणा किंवा त्यांचं सर्व्हिस म्हणा, त्यांची स्वच्छता, त्यांचं किचन, आपण किचन देखील पाहिलं, मोस्टली किचन जर का पाहिलं ना तर काही ठिकाणी किचन हे खूप म्हणजे आपण वाईट नाही म्हणू शकत, पण किचन मध्ये अस्वच्छता असते. त्यामुळे किचन हे प्रत्येक ठिकाणचं चांगलं असलं पाहिजे आणि इथलं किचन हे हंड्रेड आउट ऑफ हंड्रेड आहे, कारण त्यांनी स्वच्छतेचं पुरेपूर असं पालन किचन मध्ये केलेलं आहे. किचन स्वच्छ असेल तर अगदी आपल्याला पदार्थ देखील तेवढा छान लागतो आणि असंच काहीसं इथे आहे. किचन अगदी स्वच्छ आहे आणि त्यामुळे तिथले पदार्थ, त्यांची जी करण्याची पद्धत आहे, हातमध्ये हँड ग्लोव्ह म्हणा किंवा हेअर कॅप म्हणा, हे सगळं त्यांनी मेंटेन केलेलं आहे. अगदी प्रत्येक कुकच्या डोक्यावर हेअर कॅप आहे, हातात हँड ग्लोव्ह आहेत. सो इथला जो प्रॉपर आपण म्हणू शकतो स्वच्छता, इथला अँबियन्स अगदी खूप छान आहे. सो मी आता हे सगळं संपवण्याचा प्रयत्न तर करणार आहे.
सो इथे मी चार पदार्थ आहेत जे ट्राय केले. फर्स्ट ऑफ ऑल सिझलर, अगदी उत्कृष्ट असं टेस्ट होती, अगदी ऑसम होती. त्याचबरोबर दुसरं म्हणजे चाट, छोले भटुरे आणि मॉकटेल, हे चार पदार्थ मी इथे ट्राय केले आणि अगदी छान अशी टेस्ट होती. त्याचबरोबर मी अगदी पहिल्या सेकंद पासून जे म्हणते ते म्हणजे इथला अँबियन्स अगदी खूप छान असा अँबियन्स आहे. तुम्हाला देखील नक्की आवडेल, परंतु त्यासाठी आहे ना तुम्हाला एकदा तरी इथे नक्की भेट द्यावी लागेल. एकदा इथे भेट द्या, इथली टेस्ट करा, इथला अँबियन्स बघा, तुम्हाला सारखं सारखं यावंसं वाटेल. कारण मी देखील जेव्हा फर्स्ट टाइम आलेली ना तेव्हा मला देखील इथली टेस्ट खूप आली आवडलेली. तो म्हटलं की इथला एक तरी ब्लॉग हा नक्कीच झाला पाहिजे, कारण इथली टेस्ट आणि इथला अँबियन्स हा खूप छान आहे. सो मी आत्ता तात्पुरता इथेच थांबते, परंतु मी परत एकदा तुम्हाला सांगेल की इथे एकदा तरी नक्की भेट द्या. आणि इथले आपण टायमिंग देखील मी तुम्हाला सांगते, सकाळी साडे नऊ वाजता चटोरे हे ओपन होतं आणि त्याचबरोबर रात्री अकरा वाजेपर्यंत हे चालू असतं. सो तुम्ही सकाळी साडे नऊ ते अकरा या वेळेत कधीही येऊन इथे अगदी भेट देऊ शकता आणि इथले चटोरे जे चटपट पदार्थ आहेत ते नक्कीच ट्राय करू शकता. सो इथे एकदा तरी नक्की भेट द्या आणि अजून चॅनलला नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.